अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आज म्हणजे सोळा फेब्रुवारी दोन हजार बावीस म्हणजेच माघ पौर्णिमा आहे. तर आजच्या दिवशी अशा कुठल्या गोष्टी आपण दान कराव्यात म्हणजेच आपल्या घरात कृपादृष्टी राहील विष्णू भगवानांची आणि महालक्ष्मी मातेची, आणि त्याचबरोबर आपल्या कुठल्याही कार्यामध्ये अडथळे येत असतील, कुठल्या अडचणी येत असतील आणि आपले कार्य आपल्याला असं वाटत असेल की कुठल्याही अडचणी न येता त्या पूर्ण व्हाव्या आणि त्याचबरोबर सगळ्याच गोष्टीमध्ये आपल्याला यश प्राप्ती मिळावी, तर यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या आपण पौष महिन्यापासून करत आलेलो आहे. आणि त्याचबरोबर जसं तुम्हाला माहिती आहे की पौष महिना हा सुद्धा खूप महत्त्वाचा महिना आहे ज्यामध्ये स्नान आणि दानाचं महत्त्व खूप आहे. तसंच त्याबरोबरच माघ महिन्यात सुद्धा माघ पौर्णिमेपर्यंत स्नान आणि दानाचं महत्त्व खूप आहे. त्यामुळे जर का माघ महिन्यात तुम्ही अशा कुठल्या गोष्टी दान केल्या ज्यांनी तुम्हाला खूप फायदा होईल, त्याचबरोबर तुम तुमच्यावर देवाची कृपादृष्टी राहील आणि त्याचबरोबर लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान सदैव तुमच्या मागे राहतील, तुमच्या बरोबर राहतील आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला कायम मिळेल. तर नमस्कार, मी रोहिणी आज तुम्हाला या गोष्टी सांगणार आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला असेच व्हिडिओ अजून बघायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि त्याचबरोबर येत्या व्हिडिओसाठी आपल्या बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा, ज्याने तुम्हाला पुढचे व्हिडिओज येते जे आहे ते कळतील. आणि त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ एखादा आवडला तर नक्कीच त्याला लाईक करत जा, त्याला शेअर करत जा, म्हणजेच आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या भरपूर जणांकडे पोहोचतील आणि त्याचबरोबर त्यांनाही त्याचा फायदा होईल. तर चला आज आता शेवटी आपण चालू करूया आपला व्हिडिओ, सुरू करू सुरुवात करूया आपल्या व्हिडिओची. तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की पौष महिन्यापासून, पौष पौर्णिमेपासून तर माघ पौर्णिमेपर्यंतचा जो महिनाभराचा जो काळ असतो तो काळ खूप महत्त्वाचा असतो आणि ह्या काळामध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने तुम्हाला पुण्य मिळतं आणि त्याचबरोबर अशा काही गोष्टी आहेत ज्याचा दान धर्म तुम्ही केला गरिबांना, इच्छूंना जर का तुम्ही त्या गोष्टी दिल्या तर तुम्हाला त्याचं भव्य फळ मिळतं. आणि त्याचबरोबर तुमची एखादी संकल्प इच्छा असेल, तुमची एखादी मनोकामना असेल ती सुद्धा पूर्ण होते. तर त्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ज्याचं महत्त्व या दिवसांमध्ये आहे. आता तुम्हाला माहिती आहे पौष महिना आणि माघ महिना म्हणजे थंडीचा महिना असतो आणि ह्यावेळेस आपल्याला उष्णता प्राप्त व्हावी म्हणून आपण ह्या दिवसांमध्ये तिळांचं सेवन करतो. पौष महिन्याच्या मकर संक्रांतीपासून आपण तीळ म्हणजे तीळ प्राशन करायचं सुरुवात करतो आणि तेव्हापासनं तर आता येत्या थंडी म्हणजे होळीपर्यंत आपण हे तीळ वापरत असतो. तर तुम्हाला माहिती आहे की होळीपर्यंत आपण हे तीळ का वापरतो, कारण हा जो महिना आहे, हा जो वेळ किंवा हा जो काळ आहे यामध्ये तुम्हाला तीळ म्हणजे जी उष्णता तुमच्या शरीरात देते आणि तुम्हाला थंडीपासून वाचवते. त्याचबरोबर ह्याच गोष्टीचं जर का तुम्ही दान केलं, तीळ दान केलं, तीळ दान तुम्ही कुठे कुठे करू शकता, तुम्ही मंदिरात करू शकता, तिळाचे खायच्या वस्तू तुम्ही बनवू शकता, तिळवडी, तीळ लाडू किंवा अशा कुठल्याही गोष्टी तुम्ही करू शकता आणि त्या हिशोबाने तुम्ही जर का त्याचं दान केलं तर नक्कीच तुम्हाला तीळ दान एवढं महत्त्व, एवढं पुण्य कुठेच मिळणार नाही. त्याचबरोबर आत्ता ह्या थंडीच्या काळात गरीब लोकांना आणि त्या लोकांना जे लोक आहेत ज्यांना ह्या थंडीच्या दिवसात खूप गरजेची म्हणजे अशा गोष्टींची गरज आहे त्यांना सुद्धा जर का तुम्ही उबदार कपडे, गरम कपडे, तुमच्या घरातले स्वेटर किंवा तुमच्या घरातले उबदार कंब कंबळ किंवा ब्लँकेट, घोंगडी ह्या जर का तुमच्याकडे असतील आणि ह्या जर का तुम्ही गरिबांना, इच्छुकांना तुम्ही जर का ह्या दिल्या तर ह्याचं सुद्धा तुम्हाला पुण्य मिळतं. आणि त्याचबरोबर हे दान केल्याने तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा तुम्ही देवाला मागितल्या की ते पूर्ण करतात. कारण कोणालाही मागितल्यावर देण्यापेक्षा कोणी मागायच्या आधी त्यांना दिलं तर ते पुण्य तुम्हाला लाभतं आणि त्यांची जी इच्छा असते त्याचबरोबर त्यांची जी अपेक्षा असते ती न सांगता पूर्ण झाली की त्यांचं जे आशीर्वाद आहे ते तुम्हाला मिळतं आणि त्यानुसार तुमच्या जीवनातल्या ज्या अडीअडचणी असतील त्यातले जे गाठी असतात त्या सुटू लागतात आणि त्यानुसार तुम्हाला त्याचं फळही मिळतं. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की माघ महिना हा खूप महत्त्वाचा महिना आहे आणि माघ पौर्णिमा तर ही खूप महत्त्वाची पौर्णिमा आहे. ह्या दिवशी तुम्ही जर का या गोष्टींचं दान केलं तर तुम्हाला खूप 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 फायदे मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला आता हे संध्याकाळी करायचं आहे किंवा सकाळी करायचं आहे, तुम्ही जर का कामात असाल तर तुम्हाला संध्याकाळी महालक्ष्मी माता किंवा शनी मंदिराच्या माग शनी मंदिराजवळ वगैरे गरीब लोक कुठले बसलेले असतात किंवा जर का विष्णू भगवान किंवा श्रीकृष्ण मंदिराच्या बाहेर जर का तुम्हाला असे व्यक्ती दिसले तर त्यांना नक्कीच या गोष्टी दान करा, त्याने तुम्हाला खूप फळ मिळेल आणि त्याचबरोबर तुमच्या इच्छा आकांक्षा पण पूर्ण होतील. फक्त देताना देण्याचा भाव राहू द्या, फक्त तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत म्हणून नका देऊ. तुम्हाला त्या गरजूंची जी अपेक्षा आहे, त्यांची जी इच्छा आहे त्याला त्यांना आनंदमयी करायचं आहे आणि त्यांना त्या गोष्टीची जी आहे तुम्हाला त्या गोष्टीची जाणीव असू द्या आणि त्या गोष्टींची जी त्यांना गरज आहे ती भासू द्या आणि त्या हिशोबाने तुम्हाला त्या गोष्टी करायच्या आहे. फक्त द्यायचं म्हणून द्यायचं नाही आहे, पण मनोभावाने त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. आणि हे केल्यानंतर घरी आल्यावर महालक्ष्मी मातांना आणि विष्णू भगवानांना प्रार्थना करा करा की हे देवी माता, हे विष्णू भगवान, मी आज तुमचं व्रत केलं आहे. तुम्ही व्रत केलं असेल, सत्यनारायणची पूजा केली असेल तर नक्कीच खूप छान गोष्ट आहे. पण जर का नसल केलं किंवा बऱ्याचशा जणांना पौर्णिमेचा फक्त उपवास असतो, तर मी ही अशी अशी गोष्ट केली आहे त्यांच्यासमोर सांगा आणि त्यांना सांगा की माझ्या जीवनात ज्या कुठल्या गोष्टी आहे त्यांना समोर सांगा आणि ती पूर्ण होऊ द्या असं म्हणून तुम्ही तुमच्या इच्छेला देवाला सांगू शकता आणि त्यानुसार तुमचा जो हा दिवस आहे, हे पौर्णिमेचा जो दिवस आहे तो संकल्पयुक्त करू शकता. त्यामुळे तुम्हाला आज पौर्णिमेच्या दिवशी ह्या गोष्टी करायच्या आहे. उपवास नाही केला तरीही चालेल आणि तुम्ही दानधर्म केला तरीही काही हरकत नाहीये. त्यामुळे दान करण्या केल्या म्हणजे करण्या एवढं महत्त्व आणि पुण्यकाम कुठलंच नाहीये. त्यामुळे उपवास वगैरे तुम्ही काही केलं नाही तरीही चालेल. पण असंही नाही की तुम्हाला फक्तच दान करायचं आहे आणि दुसरीकडे तुम्ही विचित्र किंवा वेगळं वागताय, त्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष द्या, तुमच्या वागण्याकडे लक्ष द्या आणि त्याचबरोबर मनोभावाने सगळ्या गोष्टी करा. फक्त आपलं चांगलं व्हावं म्हणून दान करून गोष्ट सोडून द्यायची नाहीये, तर आपल्या तालतंत्रापर्यंत किंवा आपल्या चालीबोलीमध्ये सुद्धा तुम्हाला जे आहे ते बदल आणायचे आहे आणि त्यानुसार तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. त्याबरोबर तुम्हाला अजून असे व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.